तर नमस्कार मंडळी, आम्ही चाललो होतो दिवाळीच्या खरेदीसाठी श्रीरामपूर. मग माळाच्या रोडला येऊन थांबलो, कारण की इथून सोबत घ्यायचं होतं वेदला. मग वेदला सोबत घेऊन आम्ही आलो फाट्यावर आणि तिथून मग निघालो श्रीरामपूरच्या दिशेने. मग आलो टाकळीच्या पेट्रोल पंपावर, पेट्रोल वगैरे भरून आम्ही आलो मग श्रीरामपूरमध्ये. चौकातून आम्ही आलो या इलेक्ट्रॉनिक शॉपमध्ये. सरांना आणि वेदला लाईटमाळ वगैरे घ्यायचं होतं, त्यामुळे वेद त्याला पाहिजे असलेलं लाईटमाळ चेक करत होता. हे एक बघा काय भारी वाटत होतं. वेदला ही एक मर्क्युरी पण घ्यायची होती, ती पण मग चेक करून घेतली. आणि ही स्टारलाईट सरांना घ्यायची होती आणि मी हे पाण्यावरचे दिवे घेतले. तिथे मला 100 आणि 20च्या नोटांचा बंडल दिसला, पण त्या नोट खोट्या होत्या. मग खरेदी केलेलं सर्व सामान घेऊन निघालो आणि मग आलो नटराज गल्लीतून गांधी पुतळा रोड. इथे या दोघांचं आकाशकंदील बघायचं काम चालू होतं. वेद म्हणत होता, हा आकाशकंदील असं वाटतंय की मुलींच्या कपड्यापासून बनवला आहे. ही रांगोळी बघायला पहा किती सुंदर वाटत होतं. तिथे मग एक भाऊ पण भेटला अचानक आणि मग सरांना ड्रेस घेण्यासाठी आलो रायबा मेन्स वेअर मध्ये. तिथे मग ड्रेस घेतल्यानंतर या तिन्हीपैकी एक गिफ्ट मिळणार होतं आणि मग त्यापैकी एक सिलेक्ट केले आणि मग हा एक स्विफ्ट कारचा लकी ड्रॉ पण होता. ड्रेस वगैरे घेऊन मग आम्ही निघालो आणि मग आलो मस्तपैकी वडापाव खायला. नाश्ता वगैरे करून घेतल्यानंतर तेथून निघालो आणि रोडला एक आकाशकंदीलचं दुकान दिसलं. तिथे हा आकाशकंदील 250 रुपयाला होता आणि आधीच्या दुकानात हाच आकाशकंदील 400 रुपयाला. आणि मग आकाशकंदील वगैरे घेऊन आम्ही निघालो घराच्या दिशेने. मंडळी, पेजला नवीन असाल तर फॉलो करा. भेटूयात पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये.